महाराष्ट्रातील 438 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये मुंबई येथे आयोजित एका विशेष कार्यक्रमात राज्यपाल धनगर यांच्या शुभहस्ते आभासी पद्धतीने संविधान मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी भिवंडी शहरातील भादवड येथे असलेल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये सुद्धा संविधान मंदिराचे उद्घाटन आभासी पद्धतीने झाल्यानंतर संविधानाचे अध्यक्ष माजी प्राध्यापक सुमित्रा कांबळे यांच्या शुभहस्ते येथील संविधान मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख अतिथी भिवंडी मनपा जनसंपर्क अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त मिलिंद पळसुले, नायब तहसीलदार आदेश म्हात्रे, प्रशासकीय अधिकारी विलास पाटील, ज्येष्ठ शिक्षक सदानंद म्हात्रे, सामना टीव्ही 9चे भिवंडी प्रतिनिधी संजयदादा भोईर, संविधान अभ्यासक कुमारी अनन्या म्हात्रे, प्राचार्य श्रीमती सीमा महाजन, प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय जाधव यांनी केले तर संविधान मंदिराच्या निर्मिती निमित्त संस्थेमध्ये निबंध, वक्तृत्व, रांगोळी यासह विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामधील यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या शुभहस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाची सांगता संवेदनाच्या उद्देशिकाची शपथ घेऊन करण्यात आली.
संविधान की रक्षा केवल करना केवल सरकार का काम नहीं है, भारत की 140 करोड़ जनता का काम है. हम भावना के साथ में बहुत बहुत धन्यवाद.
देवी और सज्जनों, पूरे राज्य में चार
हम अपने आप और अपने अधिकारों की रक्षा करने के लिए निमित्त बने.
भारत की विविधता में एकता बसी है. भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर द्वारा रचित हमारा संविधान मंदिर स्थापित किया श्री जगदीप धनखड़ जी द्वारा उसी
आपने बढ़ाई है हम सब लोगों की शान, जब तक हमारे में है जान.
Statue of Equality Memorial in Mumbai. तब उनके मन में क्या अच्छा ख्याल आया.
सचिन महाजन डोंगरे, जितेश पाटील.
ओके.